मुळशी तालुका, पुणे जिल्हा, कारगिल हिरो रामदास गणपत मदने आणि त्यांचे जिवलग मित्र मुळशी रत्न, कृषी रत्न, मुळशी फ्रेश असा ज्यांनी बिझनेस सुरू केला आहे, जे नेरे या गावचे रहिवासी आहेत, या दोघांच्या एका विधायक कामाबद्दल मला नुकतीच माहिती समजली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, अर्थात आता हे नाव कोणाला माहीत नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याबद्दल कोणाला माहिती नाही असा निदान आपल्या भारतात तरी एकजणसुद्धा सापडणार नाही. कारण कामच इतकी विधायक आणि इतकी निस्पृहतेने केली जातात या संघाच्या प्रत्येक कार्यकर्त्याकडनं. नुकतेच सन्माननीय संदीपजी जाधव प्रांत कार्यकारिणीमध्ये काम करतात आणि सध्याच्या या आषाढी वारीमध्ये त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी असते. निर्मल वारी हा जो ग्रुप आहे याचं सगळं आयोजन नियोजन RSS करतं. तर अशा या RSS या संघटनेला बदनाम करणारी पण खूप माणसं आहेत किंवा त्या या संघाला पाण्यात बघणाऱ्या माणसांची पण गर्दी खूप आहे. परंतु जेव्हा लाखो वारकरी शेकडो किलोमीटरचं अंतर स्वतःची सुखदुःख बाजूला ठेवून संत एकनाथ महाराजांची दिंडी असू द्या, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची दिंडी असू द्या, आळंदीहून निघणारी आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या दिंड्या असू द्यात, या पुणे जिल्ह्यातून किंवा इतर भागातून पंढरपूरकडे रवाना होणाऱ्या या सर्व वारकरी संप्रदायासाठी कोणतं विधायक कार्य आज कारगिल हिरो रामदास गणपत मदने आणि त्यांचे जिवलग मित्र कैलास जाधवजी या दोघांनी कोणतं विधायक कार्य हाती घेतलं आणि तडीस नेलं, आता हा तर सगळीकडं आपल्याला माहिती आहे, काही आपल्या राज्यांमध्ये ढगफुटीनी कहर माजवला आहे. फॉर एक्झाम्पल, यमुनोत्री, गंगोत्री या साईडला गेलेली, हिमाचल प्रदेशात देवदर्शनासाठी गेलेल्या लोकांची खूपच तारांबळ उडालेली आहे. भूस्खलनाची अनेक उदाहरणं, खूप जोराच्या पावसामध्ये काही लोक अडकल्याची उदाहरणं, हे सगळं चालू आहे. आणि अशा या पावसाचा कहर असतानासुद्धा आपली ही शेकडो वर्षाची परंपरा जपत हा वारकरी संप्रदाय निघाला तर आहे. आता मग यांना येणाऱ्या अडचणींच्या बाबतीत कितीतरी निस्पृहतेने काम करणारी डॉक्टर मंडळी असतात रस्त्या रस्त्यामध्ये. ह्या यांच्या शेकडो किलोमीटरच्या प्रवासामध्ये त्यांना लागणारं कितीतरी ठिकाणी मोफत अन्नदानाचं काम करणाऱ्या पण संस्था आहेत. त्या सगळ्यांनासुद्धा या RSS या मोठ्या संघटनेच्या सोबत हा प्रवी नक्कीच कडक सॅल्यूट करतोय. आणि मग आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की देशासाठी कारगिलसारख्या युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभाग नोंदवलेले या मुळशी तालुक्यातले, पुणे जिल्ह्यातले रामदास गणपत मदने राहणार पुनावळे आणि कैलास जाधव त्यांचे जीवलग मित्र राहणार नेरे, हिंजेवडीच्या पुढे, जिल्हा पुणे, तालुका मुळशी. दोघांचं वास्तव्य या मुळशी तालुक्यातलं आणि दोघांची जीवलग मैत्री. या मैत्रीचा आणि त्यांचा फायदा घेण्यासाठी, फायदा म्हणजे एका विधायक कार्यासाठी मदत घेण्यासाठी, फायदा हा शब्द चुकीचा आहे, आपल्या या RSS संघटनेचे काही कार्यकर्ते त्यांना ॲप्रोच झाले आणि RSSने काय केलं आहे, जवळपास 6.25 लाख वारकऱ्यांसाठी रेनकोटची व्यवस्था केली आहे, फ्री ऑफ कॉस्ट. मित्रांनो, हजारो आषाढी यात्री पायी चालून पांडुरंगाच्या त्या चरणावर मस्तक ठेवल्यानंतर जे पुण्यकर्म होणार नाही, इतकं हे मोठं कार्य आहे. हजारो रेनकोट इथपर्यंत ठीक आहे, पण लाखो वारकऱ्यांची सोय, आणि मग याचं वाटप कसं होणार? 6.25 लाख रेनकोट वाटायचे म्हणजे हे टीमवर्क पाहिजे. निरनिराळ्या शहरातनं, निरनिराळ्या विभागातून कितीतरी दिंड्या निघतात आणि असे जवळपास 13 ते 14 लाख लोक, नागरिक त्या पंढरपूर शहरात दाखल होतात. मग त्यातल्या त्या जवळपास निम्म्या लोकांना रेनकोट पुरवण्याचं काम, कारण दिवस कमी आहेत, आणि वाटप जास्त. 14 लाख करायचं तर तेवढ्याच मोठमोठ्या टीम नेमाव्या लागतील. मग हे 6.25 लाखाचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी त्यांनी या आपल्या पुणे जिल्ह्यातल्या मी ज्यांना ओळखतो त्या दोन माणसांची निवड त्यांनी केली आणि यथोचितरित्या त्यांनी या पालख्यांची सुरुवात झाल्यापासून पैठणच्या दिंडीपासून त्यांनी वाटपला सुरुवात केली आणि असा अनेक वारकऱ्यांना जवळपास त्यांनी ठेवलेल्या रेकॉर्डसहित नोंदी ठेवल्यात त्यांनी, कोणत्या दिंडीत किती वारकऱ्यांना कसे रेनकोट दिले याचं सगळं रेकॉर्ड मेंटेन करून त्यांनी तो आकडा काढला आहे. तो जवळपास 65,000 रेनकोट या दोघांनी मिळून वाटलेत. केवढं महान कार्य आहे. या कार्याची व्याप्ती काय, या कार्यामागच्या भावना काय आहेत, हे वाटप केल्यानंतर हे सांगताना त्या दोघांच्या चेहऱ्यावर किती मोठा आनंद होता. ज्या RSSच्या व्यक्तीने ही माहिती दिली, वास्तविक पाहता नेकी कर और दर्या में डाल, कधीही ती संघटना कोणत्याही कार्याचं अवडंबर माजवत नाही, कोणत्याही कार्याची प्रसिद्धी व्हावी असं कधीही त्यांच्या लोकांना वाटत नाही. मी त्यांच्या मनाविरुद्ध जाऊन, त्यांच्या नियमांच्या विरुद्ध जाऊन मला जे एखादं कार्य आवडतं, जे विधायक आहे, जे नागरिकांसाठी केलं आहे, जे आपल्या भारतातल्या जनतेसाठी केलं आहे, जे या वारकरी संप्रदायासाठी केलं आहे, त्या कामाचं मला तरी माझ्या चॅनलवर कौतुक केल्याशिवाय राहवत नाही. आणि म्हणूनच मी रामदासजी मदने आणि कैलासजी जाधव या दोघांना माझ्या कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलतर्फे, या प्रवीतर्फे खूप मनपूर्वक कडक सॅल्यूट करतो. दोघांनाही आर्मीची बॅकग्राऊंड आहे, म्हणून मी कडक सॅल्यूट हा शब्द मुद्दाम वापरला आहे. त्यांच्या कामाचं कौतुक या शब्दाशिवाय त्याला वजन प्राप्त होणार नाही असं मला वाटतं. आणि म्हणूनच राहवलं नाही मला, त्यांचं हे कार्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांची ही मैत्री ही पण लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आज हे दोघं मिळून आज आपल्या नेरे इथल्या कैलास जाधव यांच्या जमिनीवर या जागेचा एक सदुपयोग करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. काय ठरवलं आहे हे मात्र आपण पुढच्या व्हिडिओत बघूयात. परंतु तूर्तास कैलास जाधव, रामदास गणपत मदनेजी आणि त्यांना जोडला गेलेला तिसरा मित्र जो विनोद पावडेजी फ्रॉम संभाजीनगर, या तिघांच्या विषयी एक व्हिडिओ मी सेपरेट बनवणार आहे. परंतु या तिघांच्या मैत्रीला सुद्धा याच व्हिडिओद्वारे कडक सॅल्यूट करतो. त्यांच्या तिघांवरचा व्हिडिओ पाहायला विसरू नका जरूर. कवी प्रवीत शो यूट्यूब चॅनलला जो अशा विधायक कार्यांचा नक्कीच ताबडतोब कॉग्निझन्स घेण्यासाठी उत्सुक असतो आणि जिथं जिथं म्हणून माणुसकी आहे, जिथं जिथं म्हणून माणसातला देव दिसतो, जिथं जिथं म्हणून या माणसातल्या पांडुरंगांना मला त्यांच्या चरणावर मस्तक ठेवावंसं वाटतं, त्यांना मी माझ्या चॅनलवरती नक्कीच माझ्या ओठातून बाहेर पडलेल्या शब्द अलंकारांनी त्यांना गळ्यामध्ये माळा नक्कीच घालतो. कडक सॅल्यूट या सदरात अशाच कितीतरी व्यक्तींचा मी सहभाग घेतलेला आहे, त्यांच्या कार्याची दखल घेतली आहे आणि त्यांना कडक सॅल्यूट केला आहे. एक माझ्या चॅनलतर्फे, एक या छोट्या कलाकारातर्फे कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर मारण्याचा हा मौका मी तरी कधीच सोडत नाही. पुन्हा पुन्हा रामदास मदनेजी आणि कैलास जाधवजी, तुमची मैत्री अबाधित राहावी आणि तुमच्या या मैत्रीपूर्ण नात्यामधनं अनेक विधायक कार्य अशाच पद्धतीने होत राहावीत. असे बरेच कार्य तुम्ही करत आहात. एक एक कार्याचा आढावा जशा जशा आपल्या भेटीगाठी होतील तस तसा मी लोकांपर्यंत पोहोचवण्यास माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत नक्कीच बांधील आहे. कैलास जाधवजी यांनासुद्धा आर्मीचं बॅकग्राऊंड आहे आणि आपले रामदास मदनेजी तर कारगिलचे हिरो आहेत. त्यांच्यावरती मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, आपण पाहिला नसेल तर please try to visit my channel and try to search Ramdas Ganpat Madane. You will found that video and definitely you will enjoy that video. त्यांनी जो काही पराक्रम दाखवला आहे कारगिलच्या युद्धामध्ये, त्याचं मी थोडंफार वर्णन करण्याचा प्रयत्न केलेला आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्याचा एक छोटासा प्रयत्न या छोट्या कलाकाराचा, असा तो व्हिडिओ आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये त्यांच्या या रेनकोट वाटप, 65,000 रेनकोटचं वाटप करणं मीन्स not a joke. मित्रांनो, त्या वारीबरोबर कितीतरी किलोमीटर या दोघांनी पायी चालत जाऊन त्यांच्या टीमच्या सोबत हे वाटप केलेलं आहे आणि लवकरात लवकर 2 ते 4 दिवसात हे वाटप झालं पाहिजे हे टार्गेट त्यांनी घेतलं होतं मनातल्या मनात आणि त्यांनी ते पूर्ण केलं. म्हणजेच RSSनी जे काही विधायक कार्य हाती घेतलं, 6.25 लाख रेनकोट वापरायचे, त्याच्या 10%, नियर अबाउट 10% या दोघांनी हे काम केलं आहे. म्हणूनच हे निस्वार्थता, ही निस्पृहता, ही भक्ती, ही वारकऱ्यांच्या विषयी असलेली एक आस्था आणि RSS या संघटनेला आपण कुठेतरी एक मुंगीचा वाटा उचलतोय त्यांच्या मदतीमध्ये, या सद्भावनेने केलेलं हे कार्य नक्कीच सॅल्युटेबल आहे ना, मला तरी वाटतंय. म्हणून पुन्हा एकदा या चॅनलतर्फे रामदास मदनेजी आणि कैलास जाधवजी, अर्थात RSS या संघटनेला त्यांच्यावरती विश्वास टाकून त्यांना काम दिलेल्या संदीपजी जाधव यांनासुद्धा कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट.